जे आदिवासी मी आकाश कोळी बोलतोय या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आदिवासी मल्हार कोळी महादेव कुळी जमात बांधवांना आश्वासन दिले मागच्या बारा ऑगस्ट रोजी की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्यासोबत बैठक लावून अजिंठा मल्हार कोळी आणि महादेव कुळी जमात बांधवांना जात जो प्रश्न आहे तो मार्गी लावू पर आज परंतु आजपर्यंत बैठक त्यांच्याकडून लागलेली नाही म्हणून त्यांच्या कार्यालयावर उद्या दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता तहसील कार्यालय तर त्यांचं शिवसेना भवन या कार्यालयावरती आपण जन आक्रोश मोर्चाचं सकल अजिंठा डोंगर रांगेतील सिल्लोड सोयगाव भोकरदन जाफ्रबाद कन्नड आणि खुलताबाद तालुक्याच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि मंत्री अब्दुल सत्तारना हेही सांगितलेलं आहे की ही जर बैठक लागली असती तर आम्ही हे आंदोलन स्थगित केलं असतं परंतु हे अब्दुल सत्तारांनी आतापर्यंत जसं कोळी समाजाच्या तोंडाला पानं पुसणीचं काम केलं आहे त्याच पद्धतीने त्यांनी हे खोटं आश्वासन देऊन या बारा ऑगस्टला जे आश्वासन दिलं हे खोटं आश्वासन होतं आणि ते सांगत होतं की मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावतो तरी मुख्यमंत्र्यांसोबत यांनी बैठक लावलेली नाही तरी मला या अब्दुल सत्तारांना सांगत आहे ही फसवेगिरी आता तुम्ही बंद करा तुमच्या म्हणल्यानुसार बारा ऑगस्टला जी बैठक घेतली त्यांच्या म्हणल्यानुसार प्रत्येक जातीधर प्रत्येक पक्षाचा प्रत्येक संघटनेचा पदाधिकारी तुमच्या बैठकीला आला परंतु तसं असताना देखील सर्व आमच्या जमातीचे जमात बांधव सर्व पक्ष संघटना विरित तुमच्या कार्यक्रमाला आले तुमच्यावर विश्वास ठेवला पण तरीही तुम्ही आमच्या समाजाची बैठक लावली नाही अब्दुल सत्तार साहेब तुमचे नाटके बंद करा तुमचे चाळे आता इटून पुढं चालणार नाही तुम्हाला मी एका कडक शब्दात एक इशारा देतोय उद्या तीस सप्टेंबरला तुम्ही तुमच्या कारला हजर पाहिजे तुम्ही आमच्या समस्या जाणून घ्या मुख्यमंत्र्यांच्या कानावर घाला आणि तुम्हाला जर का मुख्यमंत्री ऐकत नसेल आम्हाला सगळं जनताला सिल्लोड सोयगावला आणि पूर्ण महाराष्ट्र राज्याला माहिती आहेत की मुख्यमंत्री तुमचं काय ऐकतं आणि काय नाही ऐकत सगळं सिल्लोड सोयगावच्या जनतेने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सर्व लोकांनी बघितलंय दोन ऑगस्टला तुम्ही मुख्यमंत्र्याला सिल्लोड शहरामध्ये मोठ्या सभेचं आयोजन करून तुम्ही म्हणाल ती बिर्याणी खाऊ घाललेली आहे तुमचं जर का चांगल्याप्रमाणे बिर्याणी जर का मुख्यमंत्री खात असेल तर आमचा प्रश्न तुम्ही का मिटवत नाही तुम्हाला शेवटचा इशारा आहे तुम्ही आमच्या जातीचा जातवेधाचा प्रश्न हा मार्गी लावून द्या तुम्ही जर का जात वेदाचा प्रश्न आमचा मार्गी लावून दिला तर तुमच्या केसालाही धक्का आदिवासी कोळी जमात ही लागू देणार नाही तुम्ही जर आमच्या जमातीचा जा प्रश्न मार्गी नाही लावला तर तुम्हाला दाखवून देईन आदिवासी कोळी जमातीचा दणका काय असतो तर आणि सर्व जमात बांधवांना एकच विनंती आहे की गेल्या दोन ऑगस्ट रोजी आपल्या माता भगिनी त्या पंधराशे रुपयासाठी तीन हजार रुपयासाठी एक एक दीड दीड किलोमीटर त्यांनी गाड्या फुट्टाच्या दिल्या म्हणून त्यांनी जेवण फुकटाचं खाऊ घाललं म्हणून काही जमात बांधवांना मटण खाऊ घाललं तर काही जमात बांधवांना देशी दारू पाजली गावार दारू पाजली त्या दारूवर तुम्ही विकणार आहे आता समाज बांधव हा देखील आपला बंद झालेला आहे अशा काही राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली येऊन फुकटाच्या गाड्यामध्ये बसून आता हे आमचं जे तुमचं षडयंत्र होतं ते आता मोडीत निघलंय उद्या जो जमात बांधव येणार आहे तो स्वतःचे पैसे खर्च करून स्वतःच्या घामाना गाळ्याला पैशाचा खर्च करून स्वतःचं जेवण घरून करून हा उद्याच्या आंदोलना येणार आहे आणि जमात बांधवांना देखील एक विनंती आहे माझी कळकळीची की उद्या येताना आपापल्या आप भाडं खर्च करून यायचं आहे आपापल्या आप गावातून प्रत्येक घरातून एक महिला एक पुरुष यांनी यायचं आहे कारण आपण एखादा मुलाचा जर काही जावळाचा कार्यक्रम असला आपण त्याला एक ते दोन बोकड्या कापतो आणि तो एका छोट्याशा मुलाचा बोकड्याचा कार्यक्रम जर आपण ठेवला जावळांचा तर त्याला कमीत कमी, -कमी हजार ते दीड हजार लोक आपण बाहेरचे पावणेरावया तालुक्यातून बोलवतो पण ही जी लढाई आहे होती तिची जो माणूस हयात आहे जो माणूस जिवंत आहे जो माणूस हयात असणारा माणसापासून झवळ्या टोपीवाल्या माणसापासून तर जन्माला येणाऱ्या पिढ्यापर्यंतची ही लढाई आहे लहानल्या लहान मुलाची म्हथाऱ्यातल्या म्हथाऱ्या माणसाची लढाई सर्व जमात बांधवांची लढाई या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने जमात बांधवणे यायचं आहे मी अशी विनंती करतो हा मोर्चा फक्त आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव जमातीचा आहे या जमात या मोर्चाला जास्तीत जास्त हजाराच्या जास संख्येने सो खर्चा आपापले पैसे खो स्व करताना खर्च करून या मोर्चाला यायचं आहे तिथं जेवण खावण असली कुठलीच व्यवस्था केलेली नाही कुठल्याच गाड्याचं टोकन तिथं भेटणार नाही तुम्हाला पूर्ण ताकदीनं तिथं यायचं आहे हा शेवटचा लढा आहे तुम्हाला माहिती आहे कोणतंही राजकारणी नेते असो आमदार असो खासदार असो सरपंच असो जेव्हा राजकारण येतं तेव्हा ते, ते पायापडत सर्व जनतेच्या जाता राजकारणाचा भाग झाल्यानंतर लोकप्रतिनिधी बनल्यानंतर जनतेला हे डावल द्या आता राजकारण हे दोन हजार चोवीसचं विधानसभेचं आलेलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला जर का डबल मुख्यमंत्री बनायचं असेल किंवा देवेंद्र फडणवीसला जर का मुख्यमंत्री बनायचं असेल की त्यांनी पहिलं माधव माधवकुळी कोळी जमत बांधवांना जात वेदता परंपरा हे चालू करून द्या नसता तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून देऊ अब्दुल सत्तार साहेब तुम्ही उद्या कार्यालयाला हजर राहा तुम्ही जर उद्या कार्यालयाला हजर नाही राहिले तर तु तुमच्या कार्यालयात कायमचा ताला ठोकून देऊ नंतर विसरून जा कार्यालय की जनतेच्या सेवेसाठी होतं तुम्हाला जर का जनतेची सेवा करणं असेल तर उद्या कार्यालयामध्ये हजर राहा हे मी तुम्हाला आवाहन करतो आम्ही जनते तुम्ही जनतेचे सेवक आहात ही जनतेचं तुमचं काम आहे जनतेचा प्रश्न सॉल्व्ह करणे आम्ही काही भीक मागू नाही लागलो जे संविधानिक अधिकार आहेत तेच मागू लागलो संविधानाच्या कायद्याच्या बाहेरचं तुम्हाला काही मागत नाही आणि या भारतीय जनता पार्टी राज्य जे महाराष्ट्र राज्य त्यांनाही आहे मला आणि शिंदे गटाच्या शिवसेना अजित पवार गटाची राष्ट्रवादी हो यांनाही आहे सत्तेच्या कायद्याच्या बाहेर जाऊन जर का तुम्ही संविधान कायद्याच्या बाहेर जाऊन जर का तुम्ही सरकार स्थापन करून देऊ शकत असाल तर आमच्या मल्हार कुळी महादेव कुळी जमातीला कायद्याच्या आतील जात व्यता प्रमाणपत्र का देऊ शकत नाही अब्दुल सत्तार साहेब तुम्ही जनतेचे सेवक आहात तुम्ही आमचा प्रश्न मुख्यमंत्री कानावर घालून तात्काळ आमचा प्रश्न मार्गी लावून द्या ही तुम्हाला विनंती आहे नसता तुम्हाला याचा अजिंठा डोंगर रांगेतील मल्लर कुळी महादेव कुळी जमात बांधवांच्या रोषाला सामोरे जावं लागेल हे शेवटचा तुम्हाला इशारा आहे आणि जमात बांधवाला देखील एकच विनंती आहे ही शेवटची आपली लढाई आहे यानंतर कधी आंदोलन होणार नाही यानंतर झालं तर इथल्या मोठ्या ताकतीना हे आंदोलन असं कधी होणार नाही ही शेवटची लढाई म्हणून पुऱ्या ताकतीना प्रत्येक घर परत लहान चिल्ले पाडल्या सहित तिथे यायचे